दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर तसेच ग्रामीण भागात सध्या गुन्हेगारीने डोकं वर काढलंय. टवाळखोरांच्या दहशतीमुळे सामान्य नागरिक त्रस्त आहे. त्याच अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था तसेच आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव, विधानसभा निवडणूक याच्या पार्श्वभूमीवर Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती यांच्या आदेशान्वये बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मॉक ड्रिल सराव घेण्यात आलाय. मनमाड येथील police कवायत मैदान येथे दंगल नियंत्रण पथक व मनमाड शहर police ठाणे यांचा संयुक्त मॉकड्रिल सराव घेण्यात आलाय. यावेळी police निरीक्षक अशोक घुगे, सहाय्यक police निरीक्षक कौशल वाघ, police उपनिरीक्षक सरोवर, police उपनिरीक्षक दिलीप बोडके यांच्यासह police पथक उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Manmad.